गोडाची लापशी तुम्ही सर्वांनीच खाल्ली असेल, पण त्याच लापशीपासून इतका मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार डोसा तुम्ही कधी खाल्ला आहे का? आज मी तुम्हाला अतिशय झटपट आणि तितकाच पौष्टिक अवघ्या 10 ते 15 मिनिटात डाळ तांदूळ न भिजवता किंवा कोणत्याही पिठाचा वापर न करता फक्त लापशी रवा वापरून हा इतका पौष्टिक असा डोसा दाखवणार आहे. हा डोसा तुम्ही वजन कमी करत असाल तरी देखील खाऊ शकता किंवा ज्यांना मधुमेह आहे अशी व्यक्तीसुद्धा बिनधास्त हा डोसा खाऊ शकते. हा डोसा तुम्ही बघू शकता किती मऊ, लुसलुशीत आणि तितकाच जाळीदार बनला आहे. आज आपण लापशी रव्यापासून डोसे कसे बनवायचे ते बघणार आहोत. हा डोसा तुम्ही जरी सकाळी बनवून ठेवला तर अगदी रात्रीपर्यंत असाच्या असा मऊ लुसलुशीत राहतो आणि विशेष म्हणजे हे डोसे अगदी झटपट 10 ते 15 मिनिटात तयार होतात आणि पोटभरीचा नाश्ता सुद्धा आहे. या डोस्यांसोबत खाण्यासाठी तुम्हाला एक मस्त अशी पुदिन्याची चटणी कशी बनवायची ते सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया लापशी रव्यापासून डोसा आणि पुदिन्याची चटणी कशी बनवायची. सर्वात आधी एका बाउलमध्ये आपल्याला लापशी रवा घालायचा आहे. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहज हा रवा उपलब्ध मिळेल. त्यानंतर यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि हलक्या हाताने चोळून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता यामध्ये दही, पाणी आणि चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित एकजीव करून फक्त 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. जास्तीत जास्त अर्धा तास सुद्धा तुम्ही भिजत घालू शकता. पुदिन्याची चटणी बनवण्यासाठी मिक्सरमध्ये पुदिन्याची पानं, हिरवी मिरची, कोथिंबीर, ओलं खोबरं, भाजकी चणा डाळ, चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार पाणी घालून चटणी बारीक वाटून घ्यायची. आता भिजवत ठेवलेला लापशी रवा मिक्सरमध्ये घालायचा आणि सुरुवातीला असाच वाटून घ्यायचा. त्यानंतर थोडं पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा चांगला गुळगुळीत पेस्ट करून घ्यायची. आता यामध्ये किंचित खाण्याचा सोडा म्हणजे अगदी छोटा पाव चमचा भरून खाण्याचा सोडा घालायचा, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आणि लगेचच याचे डोसे बनवून घ्यायचे. तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा. त्यावर टिश्यू पेपरच्या मदतीने तेल लावून ते पुसून घ्यायचं आणि गॅसची आच मध्यम करून यावर 1 ते 2 पळी मिश्रण घालायचं. हलक्या हाताने पळीने पसरवून घ्यायचं. वरून मिश्रण कोरडं झालं आणि जाळी सुटले की यावर आवडीनुसार तेल, बटर किंवा साजूक तूप घालायचं आणि फक्त 10 ते 20 सेकंद डोसा शेकून घ्यायचा. इथे आपला मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत पहिला डोसा तयार आहे. अशाच पद्धतीने सर्व डोसे मी इथे बनवून घेणार आहे. इथे मी सर्व डोसे बनवून घेतले आहेत. तुम्ही या डोस्याची जाळी बघू शकता आणि टेक्स्चर बघू शकता किती मऊ लुसलुशीत डोसा तयार झाला आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या रेसिपीची सविस्तर कृती आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो त्रिकोणी तुम्हाला एक बटन दिसतो त्या लिंकवर क्लिक करून सविस्तर रेसिपी पाहू शकता. धन्यवाद.